बातमी आहे Pandharpur आतून. विठ्ठलाच्या दर्शनासाठी 4000 रुपये घेतले. दर्शनासाठी ऑनलाईन 4000 रुपये घेतले. 4000 घेतल्याचा भाविकाने आरोप केलेला आहे. संबंधित एजंट राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्याची माहिती मिळते. Pandharpur पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मी Pandharpur ला दर्शनाला आलो होतो, परंतु इथे आल्यानंतर मला दर्शनाची थोडीशी घाई असल्यामुळे मी चौकशी केली असता मला एक इसम भेटला. तो म्हणाला का ठीक आहे, 4000 रुपये द्या आणि तुम्हाला आम्ही चौघांना दर्शन घेऊन देतो. आणि त्यांनी गुगल पेला 4000 रुपये घेतले.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संतोष, विठ्ठलाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी म्हणून 4000 रुपये घेतले गेले आहेत एका भाविकाकडून आणि त्या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालाय. काय अधिकची माहिती आहे?
तो विठ्ठलाच्या दर्शनाचा बाजार मांडला जातो. ही घटना आजच यापूर्वी पण एकदा घटना घडली होती, त्यानंतर त्यांना थोडा निर्भय झाला होता. मात्र काल एक भाविक सांगली जिल्ह्यातील एक भाविक Pandharpur आले होते, त्यांना थोडी घाई होती, त्यामुळे त्यांनी दर्शनासंबंधी चौकशी केली असता संबंधित एजंटनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि तो म्हणाला की तुम्ही आम्हाला 4000 रुपये द्या, मी तुम्हाला VIP दर्शन घडवतो. त्यानंतर त्यांनी ऑनलाईन 4000 रुपये स्वीकारले आणि अर्धा तासात त्यांना VIP दर्शन त्यांनी घडवलं.
जी
एक प्रश्न असा इथं उपस्थित होतो की मंदिराला चोख पोलीस बंदोबस्त आहे. अगदी माध्यम प्रतिनिधीला त्या मंदिरात जाताना संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा लागतो आणि त्यानंतर त्यांना आत घेतलं जातं.
जी
खरं एजंटनी कुठल्या कुणामार्फत त्यांनी तो आत घेऊन गेला हा एक मोठा प्रश्न गहन प्रश्न उपस्थित होत आहे. जेव्हा ही गोष्ट निदर्शनास आली जगाच्या त्यावेळी संबंधित भाविकाच्या तक्रारीनंतर Pandharpur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस अधिक तपास करीत आहेत.
जी जी
पण पुन्हा एकदा यामुळे विठ्ठलाच्या दर्शनाचा जो बाजार मानला जात आहे तो प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
जी जी अगदीच अगदीच. धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.